महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व आपले मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात काम करत असताना आज पुन्हा महाराष्ट्रामध्ये आपण 80 जागा लढलो आणि त्यापैकी 60 जागा आपल्या निवडून आल्या. शिवसेनेच्या इतिहासात हा दैदिप्यमान यश कधीच आपल्याला प्राप्त झालं नव्हतं आणि महाराष्ट्रातील सर्वात उत्तम स्ट्राईक रेट हे आपण मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत या ठिकाणी दिलं. 2022 पासून शिवसेनेच्या एका नवीन युगाला, एका नवीन पर्वाला सुरुवात झाली आणि वर्षानुवर्षापासून बाजूला सारलेला शिवसेनेचा शिवसैनिक याला न्याय देणारा एक नेतृत्व महाराष्ट्रात उदयास आला आणि 20 जून 2022ला महाराष्ट्रात एक क्रांती झाली आणि त्या क्रांतीमध्ये शिवसेना ही सर्व बंधनातून मुक्त झाली आणि एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात एका नवीन वाटचालीला आपण या ठिकाणी सुरुवात केलं. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे 2.5 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी महाराष्ट्राचं जे नेतृत्व केलं, त्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वात जास्त सर्वसामान्याला न्याय देणारी आणि सर्वसामान्य जनतेला लाभ देणारी योजना आणि सर्वात जास्त लाभार्थी यांना लाभ देण्याचा विक्रम एकनाथजी शिंदे यांच्या नावाने लिहिण्यात आलेला आहे, जो कधी मोडता येणार नाही. आपल्या सर्वांना कल्पना आहे की लाडकी बहीण योजना असो की लेक लाडकी योजना असो, वडिलांच्या नावाच्या पूर्वी आईचं नाव लिहिण्याचं अभियान असो की धान उत्पादक शेतकऱ्याला बोनस असो की शेतकऱ्याला नुकसान भरपाईची मदत असो, किंबहुना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असो की महाराष्ट्रामध्ये शासन आपल्या दारी या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीचा कार्यक्रम घेऊन योजनेचा लाभ देण्यात आला आणि विशेष करून लाडकी बहीण योजनेचा जो सुलभ लाभ देण्यात आला, ज्यामध्ये कुठल्याही जाचक अटी नव्हत्या, त्या सर्व योजना एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात सुरू झाल्या. एवढ्यावरच आपण थांबलो नाही तर महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये आपण कधी नव्हते तेवढे रस्ते या ठिकाणी केले आणि कन्हान, रामटेक, कांद्री, पारशिवनी या चारही नगर परिषदेमध्ये आणि मोठ्या प्रमाणामध्ये काही ग्रामपंचायतीमध्ये आपण जे डांबरी रस्ते आणि जे सिमेंट रस्ते या ठिकाणी बांधले, त्याचा देखील जो विक्रम आपण या ठिकाणी बनवलेला आहे तो विक्रम फक्त आणि फक्त आपणच तोडणार आहोत. आपली नगर परिषद झाल्यानंतर तो देखील कधी कोणी तोडू शकणार नाही. आता सांगितल्याप्रमाणे या टर्ममध्ये कोरोना नावाचं एक संकट जगापुढे आलं, भारतापुढे आलं, आपल्या लोकांच्या पुढे आलं. आणि कोरोना सारख्या संकटामध्ये शिवसैनिक कशा पद्धतीने रस्त्यावर होतं, शिवसैनिक कशा पद्धतीने वेगवेगळ्या कोविड सेंटरमध्ये पेशंटला मदत करणे, ऑक्सिजन सिलेंडर पुरवणे, रेमडेसिवीर पुरवणे, किट वाटप करणे, भाजी वाटप करणे आणि रस्त्यातून हायवेतून जाणाऱ्या जे कामगार होते, उपासमारीत पडणारे, घरात जाणारे, प्रवास करणारे जे लोक होते त्यांना मदत करण्याचा मोठं काम आपण या ठिकाणी केलं. आपल्या सर्वांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला आणि विशेष करून आपल्या विधानसभेच्या जनतेला या बाबीची चांगलीच माहित आहे की आपण कोणीही आपल्या जीवाची पर्वा केली नाही. लोक मरत होते परंतु आपण घरी बसलो नाही, तर आपण रस्त्यावर फिरलो आणि सर्वसामान्य माणसासाठी झटणारा पक्ष, झटणारा पक्ष कोणता आहे तो तो शिवसेना आहे. गाव रस्त्यावर येणारा पक्ष जेव्हा गरज पडली तो कोण आहे, तो तो शिवसेना आहे. आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे जे मूल मंत्र आपल्याला दिलं होतं तेच मनात घेऊन ते अंगी स्वीकृत करून खऱ्या अर्थाने आपल्या भागामध्ये लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये सर्वतोपरी मदत करण्याचा आपण या ठिकाणी काम केलं. शासनाच्या पेटी वाटपाच्या योजना असो की किट वाटप असो की घरकुलचा लाभ असो की लोकांना व्यक्तिगत योजनेचा लाभ असो, या सर्व योजनेचा लाभ देण्यासाठी आपण पूर्णपणे रस्त्यावर होतो आणि सर्वसामान्य जनतेचे लोक, जनता ही आपल्या कार्यालयात येऊन की आपण आमदार कार्यालय आपल्या गावीच्या माध्यमातून राशन कार्ड असेल, अंत्योदयाचे कार्ड असेल, गरीब माणसाला ज्या ज्या लोकांच्या मदत अपेक्षित आहे त्या सर्व मदतीचं काम दवाखाना आपल्या दारीपासून सर्व योजनेमध्ये आपण या ठिकाणी केलं. निवडणूक झाली, लोकसभेमध्ये दुर्दैवाने आपला पराभव झाला, आपली महायुती पराभूत झाली, विधानसभेमध्ये महायुतीला दैदिप्यमान यश मिळालं. त्यानंतर आता निवडणूक ही कार्यकर्त्याची आहे आणि आपल्याला कुणालाही कुठली काळजी करण्याची गरज नाही. आजतागायत आपण सदैव आपल्या कार्यकर्त्यांसाठीच या ठिकाणी लढत आलो, झटत आलो आणि कार्यकर्त्यांना आजपर्यंत अनेक शिवसैनिकांना वेगवेगळ्या पदावर पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केलं. रामटेकची नगर परिषद असो, पारशिवनीची असो, कन्हानची असो, की जिल्हा परिषदचे सभापती असो की पंचायत समितीचे सभापती असो, या ठिकाणी आपण अनेक कार्यकर्त्यांना न्याय दिला, अनेक कार्यकर्त्यांना उच्च पदावर पोहोचवलं. करुणाताई आष्टनकर नगराध्यक्ष होत्या, त्या पंचायत समितीच्या सभापती झाल्या आणि नगरसेवकी झाल्या. अशा पद्धतीने सर्वसामान्य माणसाला आपण न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि कुठल्याही उमेदवाराला पैशाच्या भरोश्यावर आपण तिकीट देत नाही, तर तो कार्यकर्ता कसा आहे, त्याचं काम कसं आहे, तो लोकांमध्ये कशा पद्धतीची सेवा करतो, हा आपला विचार नेहमी या ठिकाणी असतो. स्थानिक निवडणुकीमध्ये कधी युती होते, कधी होत नाही. आज महाराष्ट्रामध्ये वरून युती करण्याच्या सूचना आहे. उद्या युती व्हावी अशा पद्धतीची सूचना आहे. त्या दृष्टीने चाचपणी सुरू आहे, बोलणं सुरू आहे. काही लोकांना वाटतं की युती नको, काही लोकांना वाटतं की युती. आपण लोकसभा आणि विधानसभा युतीमध्ये जिंकल्या, महायुतीमध्ये जिंकल्या आणि आपण एक शिस्तीत काम करणारे लोक आहोत. आपल्या वरिष्ठांनी ज्या सूचना आपल्याला दिल्या त्या सूचनेचा तंतोतंत पालन करणे आणि पक्षादेश मानणं हाच आपल्या जीवनातील ध्येय राहिलेला आहे. आणि आपल्या कुठल्याही व्यक्तीच्या स्वार्थापेक्षा पक्षाचा स्वार्थ सर्वात महत्त्वाचा असतो, याचा देखील नोंद आपण सर्वांनी घेणं आवश्यक आहे. एका पक्षामध्ये एक जागेवर 10-10 लोक उमेदवारी मागतात. प्रत्येक माणसाला आपण उमेदवारी देऊ शकत नाही. एका विधानसभेमध्ये एकाच माणसाला आमदार करता येते, एका लोकसभेमध्ये एकाच माणसाला खासदार करता येते, एका जिल्हा परिषदमध्ये एकाच माणसाला जिल्हा परिषद सदस्य करता येते, एका नगर परिषदमध्ये एकाच माणसाला, लोकसंख्या जरी 25,000 असली, 50,000 असली, एका विधानसभेमध्ये 5 लाख लोक असले किंवा एक लोकसभेमध्ये 50 लाख लोक असले तरी खासदार मात्र त्या 50 लाख लोकांमधून एकच असतो. महाराष्ट्राच्या 14 कोटी लोकसंख्या महाराष्ट्रात असेल तरी आमदार मात्र फक्त 288 होतात. देशात लोकसंख्या जरी 100 कोटी 150 कोटी असेल परंतु खासदार जेवढ्या तेवढेच होतात, हे देखील आपल्याला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. मग जेव्हा आपण उमेदवाराची निवड करतो तेव्हा लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये जे लोक प्रामाणिकतेने काम करतात, जे इमानदारीने काम करतात, जे आपल्यासाठी दिवस रात्र झटतात, अशा सर्व कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी ही एक संधी असते. आणि आज तागायत 25 वर्षाच्या 30 वर्षाच्या इतिहासात Ashish Jaiswal यांनी कधीही या संधीचं सोनच केलेलं आहे. कधी या संधीमध्ये अशा पद्धतीचा चुकीचा निर्णय घेण्याचा कलंक आपल्याला आजपर्यंत कधी लागलेला नाही आहे, हे देखील आपण लक्षात ठेवा. त्यामुळे काय व्हायला पाहिजे, काय व्हायला नाही पाहिजे, आपल्या भावना बरोबर आहे. काही लोकांच्या काही भावना असू शकतात, परंतु कोणी आपली भावना कोणावर लादू नये. जो निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील तो निर्णय पक्षाच्या कार्यकर्त्या म्हणून त्यांना मान्य करावा लागतो, त्यामध्ये कुठलाही किंतु परंतु नसतो. जो हा निर्णय मान्य करत नाही तो प्रवाहातून बाहेर होतो आणि त्याचा राजकीय आयुष्य संकटात येतो, हे सर्वांनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. अनेक लोकांनी मागच्या इतके वर्षाच्या प्रवासातून ज्यांनी शिवसेनेची साथ सोडली, काही लोकांना जिल्हा परिषदचा सभापती केलं, काही लोकांना सदस्य केलं, काही लोकांना पंचायत समितीचा सभासद केलं. जे लोक शिवसेनेच्या बाहेर गेले त्याच्यात आपले कन्हानचे लोक आहे ज्यांना पदं दिले, परंतु एकदा शिवसेनेचा भगवा त्यांच्याजवळून गेला आणि पक्षाच्या विरोधात ते गेले आणि पक्षाशी बेईमानी केली तर त्यांचे हाल काय झाले हे मला आपल्याला सांगण्याची गरज नाही, त्याची सर्वांना माहिती आहे. लोक सुज्ञ लोकांना चांगल्या पद्धतीने समजतात. राजकारणामध्ये पदं येतील जातील, निवडणूक येतील, निवडणूक जाईल, परंतु पक्ष कसा असतो, पक्षामध्ये इमानदारीने निष्ठेने काम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी असतात आणि त्यामुळे प्रत्येक निष्ठावान कार्यकर्त्याला न्याय देणं हे नेतृत्व म्हणून आमची जबाबदारी असते आणि ते देण्यामध्ये आजतागायत कधी आपण कुठलाही कसूर केला नाही. एवढंच असतं की एक जागेमध्ये दोन लोक उमेदवारी मागतात तर त्यापैकी एक लोकाला द्यावी लागते आणि जे निर्णय वरिष्ठ स्तरावरून लोकसभेमध्ये सीट आपल्याकडे आली, विधानसभेमध्ये जागा आपल्याकडे आली, उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकामध्ये आजपर्यंत आपल्या भागामध्ये शक्यतो आपण युती केलेली नाही आहे, परंतु ती होताच नाही असं कोणाला म्हणता येणार नाही आणि होईलच नाहीच होणार असंही कोणाला म्हणता येणार नाही. त्या संदर्भामध्ये राजकीय दृष्ट्या कुठला उमेदवार उभा होऊन राहिला, कोण कुठला कोण होऊन राहिला, युती केली तर निवडून येणार की नाही येणार, युती नाही केली तर काँग्रेस निवडून येईल का, या सर्व गोष्टीचा निर्णय घेण्याचा अधिकार पक्षाचा नेतृत्व माझ्याकडे आहे आणि तो निर्णय गुणवत्तेवर या ठिकाणी होईल, परिस्थितीचं आकलन करून या ठिकाणी घेईल आणि ज्यांनी आपल्याला निवडणुकीमध्ये मतदान केलं त्या सर्व घटकाला आपल्याला न्याय या ठिकाणी द्यायचा आहे. तुमचा व्यक्तिगत हेवा देवा हे याच्याशी पक्षापेक्षा तो मोठा राहू शकत नाही, हे आपण लक्षात ठेवायची गरज आहे. जेव्हा लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकी होतात तेव्हा आपण देखील इतर पक्षाची मदत करतो, इतर पक्ष देखील आपण आपल्याला अनेक ठिकाणी मदत करतात, त्याचा देखील विचार या ठिकाणी करावा लागतो आणि तो देखील विचार केला जाईल. परंतु निर्णय करताना कुठलीही पक्षाचं नुकसान होईल, पक्षाचं कार्यकर्त्यांवर अन्याय होईल अशा पद्धतीचा निर्णय आपण आजपर्यंत केलेला नाही. निर्णय करताना एका नगर परिषदेचा विषय नाही आहे, रामटेक आहे, कन्हान आहे, पारशिवनी आहे, मौदा आहे आणि अनेक जिल्ह्याच्या नगरपालिका आहे. या सर्व निर्णयामध्ये महाराष्ट्रामध्ये काय निर्णय होतो, जिल्ह्यामध्ये काय निर्णय होतो, त्या दृष्टीने विधानसभेमध्ये देखील या संदर्भामध्ये सर्वतोपरी विचार करून योग्य तो निर्णय घेण्यात येणार आहे. कोणाच्याही दबावाखाली कोणी बाजूने जरी कोणी दबाव टाकला तरी तो दबाव या ठिकाणी कामी येणार नाही, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. निर्णय करताना मात्र जे लोकांना उमेदवारी मिळेल त्या लोकांसाठी ताकदीने आपल्याला काम करायचं आहे, त्याला निवडून आणायचं आहे. एक कार्यकर्ता एक आमदार निवडून आणतो, त्याला निवडून आणण्यामध्ये शेकडो लोकांचा काम परिश्रम या ठिकाणी असते, हजारो लाखो लोकांचे काम या ठिकाणी असतात. एक खासदार निवडून आणण्यामध्ये एक माणूस निवडून येतो, परंतु लाखो लोकांचं काम या ठिकाणी परिश्रम या ठिकाणी असतो. नगर परिषदमध्ये कोणी अध्यक्ष होतो, कोणी पंचायत समितीमध्ये सभापती होतो, निवडून आलेल्या माणसाला असं वाटतं की मीच आलेलो निवडून, परंतु मी निवडून आलो नाही. या मतदारसंघाचा एक एक कार्यकर्ता ज्यांनी परिश्रम केलं, मेहनत केलं, तो निवडून आलेला आहे. म्हणून निवडून आल्यानंतर सातत्याने आपण आपल्या पुढे आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय कसा देता येईल, आपल्या पदाचा फायदा त्याला कसा देता येईल, त्याला निधी कसा देता येईल, त्याला सर्वतोपरी मदत कशी करता येईल आणि त्याची सेवा जास्तीत जास्त कशी करता येईल, आपल्या कृतीमुळे, आपल्या सेवामुळे ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या पदाधिकाऱ्यांनी आपल्यासाठी मतदान केलेलं आहे त्या कार्यकर्त्यांचा सन्मान त्या ठिकाणी झाला पाहिजे. तो लोकांपुढे जाऊन आपल्याला मतं मागतो, आता तो लोकांना घेऊन जेव्हा आपल्यापर्यंत येतो तेव्हा त्याचे देखील काम झाले पाहिजे, ही देखील त्यातून भावना आहे. परंतु एखाद्या ठिकाणी एखाद्या माणसाला तिकीट दिली आणि एखाद्या माणसाला नाही दिली म्हणजे जाणीवपूर्वक त्याची काही दुश्मनी आहे आणि तो कोणी नातेवाईक आहे असं नाही. कार्यकर्ते सर्वसारखे असतात, परिस्थितीनुसार आडीपाडीने प्रत्येकाला न्याय द्यायचा असतो. वर्षानुवर्षापासून काम करणारे कार्यकर्ते जे सिनियर आहे, जे अनेक वर्षापासून काम करत आहे, त्यांच्या संदर्भामध्ये जास्त सकारात्मक भूमिका घ्यावी लागते. आणि अनेक लोकांना संधी दिलेली आहे, ती संधी दिल्यानंतर आता नवीन कार्यकर्त्याला संधी द्यावी हा देखील विचार या ठिकाणी करावा लागतो. आणि त्यामुळे या सर्व बाबीचा विचार आपल्याला करूनच आपण योग्य तो निर्णय या ठिकाणी घेऊ, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आज निवडणुकीची वेळ या ठिकाणी आल्या, उद्या परवा सर्व फॉर्मची चाचपणी या ठिकाणी सुरू आहे. 17 तारखेला आपल्याला फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. कदाचित लवकरच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या ठिकाणी जाहीर होतील. एका शून्यातून आपण विश्वाचे निर्माण या ठिकाणी केलेलं आहे. शिवसेनेचं उगमच खरं म्हणजे कन्हानपासून या ठिकाणी झालेलं आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा सर्वात जास्त अस्तित्व कुठं आहे तर तो कन्हान शहरामध्ये आहे. कन्हानपासून शिवसेना सुरू झाली आणि कन्हान ही शिवसेनेची शान आहे. आणि त्यामुळे कन्हानचे शिवसेना, कन्हानचे शिवसेनेचे कार्यकर्ते यांना सदैव आपण एक वेगळी भूमिका घेतलेली आहे, यांना एक वेगळं त्यांचं एक स्थान आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही. माझ्या पूर्ण राजकीय जीवनामध्ये अनेक वर्षापासून जे लोक माझ्यासोबत काम करतात त्या सर्व लोकांना योग्य तो सन्मान, योग्य तो स्थान आणि योग्य ते पद, संघटनेतील पद असेल की राजकीय क्षेत्रातील पद असेल, असं काही जरूर नाही की प्रत्येक माणूस नगरसेवक झाला पाहिजे, कोणी संघटनेमध्ये काम करू शकतो. तुम्ही विचार करा की बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये आणि भारतीय जनता पार्टी किंवा इतर अनेक पक्षामध्ये वर्षानुवर्षापासून लोक काम करतात. एक झाड मोठा होतो, त्याला मोठा करण्यामध्ये खूप लोकांचा योगदान असतो. कोणी खत टाकतो, कोणी पाणी टाकतो, कोणी वर्षभर त्याची देखरेख करतो, कोणी सुरक्षा पुरवतो. आणि त्यामुळे एक संघटना अशा पद्धतीने होत नाही. ज्या संघटनेमध्ये स्वार्थी लोक आले, ज्या संघटनेमध्ये स्वतःचा स्वार्थ जेव्हा समोर येतो ती संघटना कधी मोठी होत नाही. संघटनेमध्ये जसं आपल्याला मला काही पाहिजे त्या दृष्टीने मी देखील दुसऱ्यासाठी त्याग करू शकतो, ही देखील भूमिका त्यात अतिशय आवश्यक आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की आज या जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना नागपूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे नगराध्यक्ष निवडून आले, शिवसेनेचे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून आले, शिवसेनेचे नगरसेवक निवडून आले. हे या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कुठे आले पाहिजे तर ते रामटेक विधानसभेत आले पाहिजे. याबद्दल कोणाच्याही मनात शंका असण्याचं काही कारण नाही. आणि त्यामुळे अनेक कार्यकर्त्याला न्याय आपण या संदर्भात देतो. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये, नगर परिषदमध्ये देखील कॉप्शन ही व्यवस्था निर्माण झाली आणि त्या कॉप्शनच्या संख्येमध्ये अनेक लोकांना ज्यांना न्याय देता नाही आला त्यांना कॉप्शनमधून कशा पद्धतीने न्याय देता येईल या दृष्टीने देखील आपला प्रयत्न आहे. अनेक पदं आता आपण निर्माण करत आहोत. आता आपण इमारत बांधकामचा विषय होता, जे पेटीचे फॉर्म आपण म्हणतो, ते पेटीच्या फॉर्मसाठी देखील आपण आता कमिटी केलेली आहे. आता कुठलाही अधिकारी तुमचे फॉर्म मंजूर करणार नाही, नोंदणी करणार नाही, नूतनीकरण करणार नाही. तर आपल्या विधानसभेमध्ये आता आपली एक कमिटी झालेली आहे आणि त्या कमिटीचे अध्यक्ष देखील वरदराज पिल्लेच आहे. कोणाचे फॉर्म नोंदणी होईल, नूतनीकरण होईल, स्कॉलरशिपचा लाभ आहे, याची एक आपले अनेक लोक आहेत त्याच्यात, ते एकटे नाही आहे, अनेक आपले महायुतीचे पदाधिकारी आहे, त्याच्या शिवसेनेचे लोक जास्त आहे, कारण की आपली हक्काची जागा आहे. त्यामुळे अशी महाराष्ट्राच्या प्रत्येक विधानसभेमध्ये आपण कमिटी केली आणि त्या कमिटीच्या माध्यमातून आता लोकांना लाभ या ठिकाणी देण्यात येणार आहे. आपण सांगितलं होतं शासन आपल्या दारी आणि पेटी आपल्या घरी, आणि त्यासाठी आपण एक नवीन कमिटी या ठिकाणी बनवली. आता आपण शेतमजुरासाठी देखील आता त्याला सामाजिक सुरक्षित अनेक योजना राज्य सरकारमार्फत आपण या ठिकाणी राबवत आहोत. अनेक आता घरकुलमध्ये आपण उच्चांक गाठलेला आहे. मागच्या वेळेस अनुसूचित जातीच्या, आता मांगारोडी समाजाच्या लोकांसाठी आपण विशेष घरकुल योजना या ठिकाणी केली. स्वतः माननीय मुख्यमंत्री त्या कार्यक्रमात उपस्थित होते. ज्यांच्याकडे जातीचा दाखला होता असे सर्वच अर्ज आपण बहुतांश निकाली काढलेले आहे आणि ज्यांच्याकडे जातीचा दाखला नाही त्यांना अशा पद्धतीचे लाभ कसे देता येईल त्यासाठी आपण विशेष कोटा कन्हान, रामटेक, पारशिवनी आणि कांद्री या नगर परिषदेमध्ये देखील ग्रामीण घरकुल प्रमाणे शहरी घरकुलची देखील 2.5 लाखाची योजना आपण या ठिकाणी राबवलेली आहे. मी आज अधिकचा वेळ आपला घेऊ इच्छित नाही, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण 100% विश्वास ठेवा. असं जर आपण केलं नसतं, आपण इमानदारीने जर काम केलं नसतं तर पाचव्यांदा आपण या ठिकाणी विधानसभेत आलो नसतो.
लोक निवडणुकीमध्ये अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर तयार होतो. जो निवडून आला त्याच्याबद्दल सातत्याने 5 वर्षानंतर लोक विरोधात मतदान करतात. ही वस्तुस्थिती आहे की नाही? तुम्ही आंध्र प्रदेशमध्ये बघा, तुम्ही तामिळनाडूमध्ये बघा, 5 वर्षात सत्ता परिवर्तन होऊन जाते. 5 वर्ष कोणी माणूस पदावर राहिला तर गावात त्याला चांगला म्हणणाऱ्यापेक्षा त्याला वाईट म्हणणारे लोक जास्त पैदा होतात. आणि म्हणून वेगवेगळ्या नगरपालिकेमध्ये देखील अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर तयार होतो. परंतु मागच्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीचं आपण काम केलं आणि मागच्या विधानसभेपेक्षा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला 40,000 मतं जास्त मिळाले आणि मी म्हटलं होतं 1 लाख पार होईल या कन्हानच्या मैदानातून. लोक हसत होते आणि 1 लाख पार झालो. आणि आपण पहिल्यांदा रामटेकच्या इतिहासात 52% मतं घेतले. 2,07,000 मतदानामधून 6,000 मतदानातून 1,07,000 मतदान आपण या ठिकाणी घेतलं आणि एक नवीन विक्रम स्थापन केलं. त्यासाठी समोर बसलेले या विधानसभेचे सर्व आपले कार्यकर्ते या ठिकाणी यांचा खूप मोठा रोल आहे. त्यासोबत अनेक लोकांनी आपल्याला मदत केली, त्या सर्वांचा देखील या ठिकाणी सहभाग आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या संदर्भामध्ये ग्वाही देतो की आपण जो निर्णय करू तो योग्य करू. काही लोकांना ते तूर्त पटणार नाही, काही लोकांना ते पटेल. उद्या काय होईल हे कोणी सांगू शकत नाही. वाटाघाटी सुरू आहे, चर्चा सुरू आहे. दुसऱ्या पक्षालाही वाटतं की सर्व जागा आम्हाला पाहिजे. अनेकदा असंही होतं की आपापल्या कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आपण मैत्रीपूर्ण लढती करतो किंवा अनेकदा आपण ऍडजस्टमेंटही करतो. आज या संदर्भामध्ये काय होईल हे आपल्याला सांगता येत नाही, परंतु जो निर्णय पक्ष पातळीवर होईल तो निर्णय आपण सर्वांनी स्वीकार करायला पाहिजे. तो आपण करत असतो आणि त्यातूनच आपला पक्ष मोठा होत असतो. राहिला प्रश्न किती निवडून आले यापेक्षा निवडून आलेला प्रतिनिधी हा कसा आहे. नाही तर आले 17 पैकी 17 आणि कामाचा कोणीच नाही. त्यापेक्षा 5 आले चांगले पाहिजे, 50 माणसाचं काम करणारे पाहिजे. याचं देखील भान आपल्याला अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे आपण उमेदवारी देताना त्याचं कार्यकुशलता, तो लोकांसाठी किती समर्पण भावनेने काम करतो, तो लोकांसाठी कसं वेळ देतो, हे देखील आपल्याला या संदर्भामध्ये विचार करायचा आहे. अनेकदा असं झालं की आणि आपल्या अनेक निवडणुकीमध्ये दुसऱ्या पक्षाचे लोक निवडून आले. आता कांद्रीमध्ये मागच्या जिल्हा परिषदमध्ये जर युती झाली असती तर ही बिमारी पैदाच झाली नसती. परंतु काही लोक अजून पाण्यात म्हणजे रोज स्वप्न देवाला अगरबत्ती लावतात की युती नाही झाली पाहिजे. काही लोक वाटतात की, आणि असंही नाही की 1 + 1 = 2 होत नाही, अनेकदा युती केल्यानंतरही नुकसान होतो. त्यामुळे केस टू केस आपण या संदर्भात निर्णय करत होतो, त्याची तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. त्या सर्व गोष्टीचा विचार आम्ही करत आहोत. तुम्ही विश्वासाने नेतृत्व आपल्याकडे दिलेलं आहे. कुठलाही निर्णय कुठल्याही वार्डामध्ये जेव्हा आपण सीट देतो तेव्हा सर्वांचा समाधान होऊ शकत नाही, कारण की मागच्या निवडणुकीमध्ये जेव्हा करुणाताईला तिकीट दिली होती तेव्हा दुसरे तिकीट मागणार होते, परंतु करुणाताईचं क्लेम स्ट्रॉंग होतं, ते निवडून येण्याची शक्यता जास्त होती, म्हणून त्यांना आपण या ठिकाणी उमेदवारी दिली आणि ते सर्वांना पछाडून या ठिकाणी निवडून देखील आलेले आहे. परंतु अनेकदा आपण निवडणुकीत पराभूत झालो, अनेकदा आपण आपल्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदमध्ये आपण अनेकदा पराभूत झालो, हे देखील आपल्याला नाकारता येणार नाही. त्यामुळे या सर्व गोष्टीचा निश्चितच सर्व पद्धतीने विचार या ठिकाणी करू. आता हा सभा संपल्यानंतर मी आपल्याशी भेट घेणार आहे. अचानक ठरलं की एकदा मेळावा घ्यायचं, मैदान अवेलेबल हॉल अवेलेबल नव्हतं, काही बुकिंग होती, थंडीचे दिवस होते. म्हटलं आपल्या लोकांना काय ठीक, आपण रस्त्यावरचेच लोक आहे, हे सायडिंग केली म्हणून थोडं बरं झालं, नाही सायडिंग केली असती तर थंडी लागली असती तरी काही शेकोटी लावली असती. शेवटी आपण एक कुटुंब म्हणून काम करतो, एक कुटुंब म्हणून काम करत असताना एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होणे, एकमेकांच्या अडचणीत मदत करणे, एकमेकाला घेऊन साथ करणे. आज कोणी दुसऱ्याला साथ देईल, उद्या दुसरा त्याला साथ देईल आणि आडीपाडीने आपण हा पक्षच कार्यकर्त्याचा पक्ष आहे, हा पक्षच कार्यकर्त्याला न्याय देणारा पक्ष आहे. ज्यांना आयुष्यात कधी पद मिळालं नसतं त्या लोकांना पद मिळालं पाहिजे म्हणून शिवसेनेची निर्मिती बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली आहे. आणि अवघ्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सामान्य कार्यकर्त्याला न्याय कोणी दिला असेल तर तो शिवसेना या चार अक्षराचा शब्द आहे. शिवसेना या चार अक्षराचा शब्द जर राहिला नसता तर आशिष जयस्वाल कधी आमदार झाला नसता आणि करुणा आष्टनकर कधी नगराध्यक्ष झाली नसती, हे देखील आपल्याला या ठिकाणी विसरता येणार नाही. आणि म्हणून पक्षाच्या ध्येय धोरणाशी, पक्षाच्या नेतृत्वाने दिलेल्या आदेशाशी सुसंगत आपल्याला राहायचं आहे आणि राजकीयदृष्ट्या जो निर्णय योग्य आहे तोच निर्णय आपण या ठिकाणी घेऊ. आपल्या सर्व कार्यकर्त्यांपैकी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने आपल्याला योग्य त्या स्थान देता येईल, त्याला सन्मान कसा करता येईल, त्याला उमेदवारी कशी देता येईल आणि त्याला निवडून कसं आणता येईल, हे काम आपल्याला करायचं आहे. मी अनेकदा निवडणुकीमध्ये फिरत होतो, आता माझी जबाबदारी वाढलेली आहे, त्यामुळे अनेक भागात मला जावं लागणार आहे. परंतु तुम्ही सर्व लोकांनी कन्हानची जबाबदारी सांभाळायची आहे आणि कन्हान हा शिवसेनेचा अभेद्य गड होता, तो अभेद्यच राहिला पाहिजे आणि तो पुढे झाला पाहिजे. जास्तीत जास्त प्रतिनिधी आपले निवडून आले पाहिजे आणि उद्याच्या कालखंडात शिवसेनेच्या माध्यमातून कन्हानच्या लोकांना जास्तीत जास्त सेवा मिळाली पाहिजे, त्या दृष्टीने आपण काम करा आणि जो निर्णय पक्ष लेवलवर होईल, ज्याला उमेदवारी द्यायचा तो सर्वांनी स्वीकार करावा, एवढीच या संदर्भात विनंती करतो. आपल्या सर्वांनाही मोठ्या संख्येने आपण उपस्थित झाला, त्यामुळे सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि पुढील लढाईकरता आपण लोकांनी सज्ज राहावं. पुढे आपण जास्तीत जास्त यश आपल्याला कसं संपादित करता येईल आणि आपल्या कार्यकर्त्याला ज्यांनी निवडणुकीमध्ये मेहनत केली त्या सर्व कार्यकर्त्याला न्याय कसा देता येईल हाच आपला ध्येय धोरण राहणार आहे. त्या दृष्टीने आपण निश्चितच प्रयत्न करूया, एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपली तूर्त रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पब्लिकला शूट करायला सांगा.